आज या देशातील सगळ्यात ज्वलंत प्रश्न कुठला असेल तर तो आहे बेरोजगारीचा. सकल घरेलू उत्पादन वाढले, राष्ट्रीय उत्पन्न वाढले, अर्थव्यवस्थेचे आकारमान वाढले, विकासाच्या वाढीचा दर वाढला. हे सगळे किती खरे आणि किती खोटे हे देखील जाऊ द्या. खरा प्रश्न आहे यातून रोजगार किती निर्माण होतो. रोजगार निर्माण होतो ते उत्पादन क्षेत्रात, पण ते सतत आकुंचित होत आहे. सेवा आणि किरकोळ क्षेत्र वाढत आहे, पण तेथे निर्माण होणारा बहुतेक रोजगार हा असंघटित क्षेत्रात असतो. त्याला कायमस्वरूपी रोजगार नाही, महागाई भत्त्याचे कवच नाही, पेन्शन नाही. सार्वजनिक क्षेत्राचे खाजगीकरण करण्याचा सपाटा या सरकारने लावला आहे. जेथे नोकर भरती नाही, सरकार आणि सार्वजनिक क्षेत्र दोन्ही ठिकाणी नियमित कामासाठी तात्पुरते कंत्राटी बाह्यस्रोत कर्मचारी नियमितपणे भरती करत आहे. यासाठी बँकिंग उद्योगातील आकडेवारी पुरेशी बोलकी आहे. दोन हजार तेरामध्ये बँकांचा व्यवसाय होता सत्त्याण्णव लाख पंच्याण्णव हजार एकशे तेवीस कोटी रुपये, तर दोन हजार तेवीसमध्ये हा व्यवसाय आहे एकशे नव्याण्णव लाख त्र्याण्णव हजार तीनशे चव्वेचाळीस कोटी रुपये. दोन हजार तेरामध्ये बँकेमध्ये क्लार्क होते तीन लाख अठरा हजार आठशे पंच्याऐंशी आणि सबस्टाफ एक लाख छत्तीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर, तर दोन हजार तेवीसमध्ये क्लार्क आहेत दोन लाख अठ्ठावन्न हजार तीनशे अठरा आणि सबस्टाफ एक लाख एक हजार चारशे पस्तीस. म्हणजे दहा वर्षात व्यवसाय दुपटीपेक्षा जास्त वाढला आहे, तर क्लार्क साठ हजार पाचशे सदुसष्ट आणि सबस्टाफ पस्तीस हजार दोनशे एकोणचाळीसनी संख्या घटली आहे. या काळात बँकांच्या शाखा वाढल्या, व्यवसाय वाढला. सरकारने जनधन, मुद्रा, स्वनिधी, पीक कर्ज, पीक विमा, जीवनज्योती, जीवन सुरक्षा, अटल पेन्शन, किसान कल्याण योजनेअंतर्गत मदतीचे वाटप, कोरोना काळात अनेक प्रकारच्या योजना इत्यादी सेवा बँकांमार्फत राबवल्या. याशिवाय demonetisation, digitalisation, G S T राबविण्याची जबाबदारी बँकांवरच होती. यामुळे सार्वजनिक क्षेत्रातील बँकातून कामाचा जणू विस्फोटच झाला आहे. पण बँकांनी मृत्यू, राजीनामा, निवृत्ती, पदोन्नतीमुळे रिकाम्या झालेल्या जागा देखील भरल्या नाहीत. बँका I B P S मार्फत भरती करतात. दोन हजार पंधरा साली क्लार्कची भरती चोवीस हजार पाचशे त्र्याऐंशी, तर दोन हजार सोळा साली एकोणीस हजार दोनशे त्रेचाळीस, तर दोन हजार सतरा साली सात हजार आठशे त्र्याऐंशी, तर दोन हजार अठरा साली सात हजार दोनशे पंच्याहत्तर, तर दोन हजार एकोणीस साली बारा हजार पंच्याहत्तर, तर दोन हजार वीस साली आठ हजार एकशे साठ, तर दोन हजार एकवीस साली बारा हजार तीनशे पंचवीस, तर दोन हजार बावीस साली सहा हजार सहाशे पंधरा, तर दोन हजार तेवीस साली चार हजार पंचेचाळीस एवढी केली आहे. सबस्टाफ आणि स्वीपरची भरती तर जवळपास बंद झाली आहे. बँका आता रोजच्या कायमस्वरूपी कामावर तात्पुरते, कंत्राटी, बाह्यस्रोत कर्मचारी नेमत आहेत, ज्यामुळे बँकिंग उद्योगातील कायमस्वरूपी रोजगार जवळपास नष्ट झाला आहे. हीच गत अर्थव्यवस्थेतील इतर सर्व क्षेत्रांची झाली आहे. याला जबाबदार कोण आहे? अर्थातच सरकारचे धोरण. आणि हे बदलायचे असेल तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस हीच ती योग्य वेळ आहे, ज्यावेळेस आपण सर्व राजकीय पक्ष आणि त्यांचे उमेदवार यांना भेटून त्यांना या प्रश्नावर भूमिका घ्यायला भाग पाडले पाहिजे. विद्यमान सरकार दरवर्षी दोन कोटी रोजगार निर्माण करणार होते, पण झाले उलटेच. मोठ्या प्रमाणात रोजगार हिसकावून घेतला गेला आहे. त्यांना जाब विचारला पाहिजे. जे उमेदवार आणि राजकीय पक्ष कायमस्वरूपी रोजगार निर्माण करण्याच्या बाजूने आहेत त्यांनाच आपण या लोकसभा निवडणुकीत निवडून दिले पाहिजे.